नमस्कार, मी Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून 1 TMC व 1 क्युसेक्स म्हणजे किती पाणी, धरणातील पाणी क्षमता कशी मोजतात याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्रातील प्रमुख धरणांची पाणी साठवण्याची क्षमता पुढीलप्रमाणे: उजनी धरण 117.27 TMC, Koyna धरण 105.27 TMC, Jayakwadi धरण 102.73 TMC, Pench Totladoh धरण 35.90 TMC आणि पूर्णा येलदरी परभणी जिल्हा धरण 28.56 TMC. Totladoh धरण महाराष्ट्रातील सर्वात मोठे चौथ्या क्रमांकाचे धरण नागपूरमधले आहे. भारतातील प्रमुख नद्या सिंधू, चिनाब, रावी, सतलज, यमुना, गंगा, चंबळ, सोन, नर्मदा, सुवर्णरेखा, ब्रह्मपुत्रा, दिहांग, गोदावरी, महानदी, कृष्णा, कावेरी या सर्वसाधारणपणे भारतातील प्रमुख नद्या आहेत. पावसाळा सुरू झाला की वेधशाळेकडून पडलेल्या पावसाचे आकडे जाहीर करण्यास सुरुवात होते. पावसाच्या नोंदी मिलीमीटरमध्ये सांगितल्या जातात. मुसळधार असेल तर काही अभ्यासक इंचामध्येही पावसाची माहिती देतात. हे सगळे सुरू असतानाच धरणसाठ्याच्या बातम्याही सुरू होतात. गेल्या वर्षी या काळात एवढा धरणसाठा होता, आता तो किती आहे, त्यामुळे पावसामुळे त्यात किती वाढ झाली. पण विस्तीर्ण पसरलेल्या धरणातील पाणी मोजले कसे जाते किंवा पाणी कसे मोजले जात असेल असा प्रश्न अनेकांना पडतो. त्यामुळेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया धरणातील पाणी मोजण्याची पद्धत. पावसाचे पाणी वर्षभर वापरायला मिळावे यासाठी धरणे बांधायला सुरुवात झाली. या पाण्यातून वर्षभर शेतीला, पिण्यासाठी, दैनंदिन गरजांसाठी पाणी शहरात, गावात सोडले जाते. पावसाळ्यामध्ये धरणे 100% भरली की या वर्षभराची चिंता मिटली असं सगळी मोठी माणसं सांगतात. पाऊस पडायला लागला की धरणाचे आकडे प्रसिद्ध करायला सुरुवात होते.
आपण पाणी कसे मोजतो? पाणी मोजण्याचे एकक किंवा युनिट वेगवेगळे आहेत. आपण स्थिर पाणी हे लिटर, घनफूट, क्युबिक फूट, घनमीटर, क्युबिक मीटर या परिमाणाने मोजतो. वाहते पाणी हे क्युसेक्स आणि क्युमेक या परिमाणाने मोजले जाते. तर धरणातील पाणी हे TMC 1000 million cubic foot, अब्ज घनफूट या परिमाणाने मोजतात. एक क्युसेक्स म्हणजे एका सेकंदास एक घनफूट पाण्याचा प्रवाह. या प्रमाणात एका सेकंदाला 28.3 लिटर पाणी धरणातून वाहत जाते. एक क्युमेक म्हणजे एका सेकंदाला एक घनमीटर पाण्याचा प्रवाह. या प्रमाणात एका सेकंदाला 1000 लिटर पाणी धरणातून वाहत जाते. एक क्युमेक म्हणजेच किती? तर एका सेकंदात एक घनमीटर पाण्याचा प्रवाह म्हणजे एक क्युमेक होय. जुलैमध्ये भरपूर पाऊस झाला तर अनेकदा ऑगस्टच्या सुरुवातीलाच धरणे 100 टक्क्यांनी भरतात. अशावेळी जलव्यवस्थापनाचे अभ्यासक, इंजिनियर चर्चा करून धरणाचे काही दरवाजे उघडतात. अशा धरणाच्या पाणी साठवणीच्या क्षमतेनुसार किती पाणी सोडायचे हे ठरवले जाते. 100% धरण भरलेले असताना पाऊस वाढत राहिला तर धरणाच्या क्षमतेवर ताण येण्याची शक्यता असते. त्यामुळे धरणातील पाणीसाठा आणि त्याचे व्यवस्थापन खूप बारकाईने केले जाते. पुण्यातील लोकांनी पानशेत धरण फुटल्याचा भयानक अनुभव यापूर्वी घेतलेला आहे. धरणाची वर्षभर नियमित देखभालही सुरू असते. एक TMC म्हणजे तब्बल 1 अब्ज घनफूट पाणी किंवा 28 अब्ज 31 कोटी 68 लाख 46 हजार 592 लिटर. महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण उजनीची क्षमता तब्बल 117.27 TMC आहे. त्यापाठोपाठ कोयना धरणामध्ये 105.27 TMC पाणी साठवले जाते. एक TMC बरोबर 28 अब्ज 31 कोटी लिटर.
TMC कसे मोजतात? 1 फूट गुणिले 1 फूट गुणिले 1 फूट म्हणजेच 1 घनफूट पाणी. 1 घनफूट म्हणजेच 28.31 लिटर पाणी. 1 दशलक्ष घनफूट म्हणजेच 10 लाख घनफूट. 1000 दशलक्ष घनफूट म्हणजेच 1 TMC पाणी. 1 TMC पाणी म्हणजेच 1 अब्ज घनफूट पाणी. 1 TMC बरोबर 28 अब्ज 316 कोटी 846,592 लिटर म्हणजेच जवळपास 28 अब्ज लिटर पाणी होय. 1 क्युसेस म्हणजे किती? एका सेकंदास 1 घनफूट पाण्याचा प्रवाह म्हणजे 1 क्युसेक होय. या प्रमाणात एका सेकंदात जवळपास 28.31 लिटर पाणी बाहेर पडते. TMC म्हणजे किती लिटर? TMCचा full form 1000 million cubic feet असा होतो. आता 1 TMC पाणी म्हणजे किती असं वाचाल तर 1 TMC म्हणजेच 2831 कोटी लिटर इतकं पाणी होतं. सामान्यपणे भारतामध्ये धरणामधील पाण्याची क्षमता किंवा नदीमधून वाहणारं पाणी मोजण्यासाठी हे मोठं एकक वापरलं जातं. भारत सरकारचा केंद्रीय जल आयोगाकडून धरणामधील पाणीसाठा मोजण्यासाठी हेच एकक वापरलं जातं. ही केंद्रीय संस्था असल्याने देशभरामध्ये धरणामधील पाणी या एकाच एककामध्ये मोजलं जातं. कृषी तज्ज्ञांच्या सांगण्यानुसार 1 TMC पाण्यामध्ये 10,000 एकर जमिनीला एक वर्ष सिंचनासाठी पाणी पुरवठा करता येईल. 2 दिवसापूर्वी कोयना धरणामधील पाणीसाठा 60.42 TMC इतका होता. म्हणजेच 1,71,049 कोटी लिटर पाणी कोयना धरणात आहे. क्युसेक्स म्हणजे किती लिटर? दर पावसाळ्यामध्ये ऐकायला मिळणारा क्युसेक हा शब्द वाहतं द्रव्य मोजण्यासाठी केला जातो. आता 1 क्युसेक्स म्हणजे किती असा प्रश्न पडला असेल तर 1 क्युसेक पाणी म्हणजे दर सेकंदाला 28.32 लिटर पाणी असा होतो. म्हणजेच 2 क्युसेक पाणी सोडलं असं म्हटलं जात तर दर सेकंदाला 56.64, 28.32 गुणिले 2 लिटर पाणी सोडण्यात आलं.
क्युसेक हा शब्द क्यूब पर सेकंड्सवरून आला आहे. प्रत्येक सेकंदाला किती क्यूब पाणी सोडलं जातं हे यामधून समजतं. म्हणजेच आता कोयना धरणातून 32,100 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. याचा अर्थ लिटरमध्ये काढायचा झाला तर 28.32 गुणिले 32,100 म्हणजेच सेकंदाला 9,09,072 लिटर पाणी धरणातून सोडलं जात आहे. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.